नेवासा पोलीस स्टेशनचा तीन महिन्यांपूर्वीचा पदभार घेतलेल्या परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी धडाकेबाज कामगिरी करत सर्वांचीच मने जिंकली आहेत. दरम्यान त्यांची ही तीन महिन्यांची ट्रेनिंग आता पूर्ण झाली आहे. याबद्दल नेवासा इथे सर्वधर्मी आणि सर्वपक्षीय नेवासेकर नागरिकांच्या वतीनं त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. जनतेनं केलेल्या सहकार्यामुळे चांगलं काम करू शकलो अशी भावना यावेळी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी व्यक्त केली आहे. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नेवासा पोलीस स्टेशनचा तीन महिन्यांपूर्वी पदभार घेतलेल्या परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी धडाकेबाज कामगिरी करत तालुक्यातील जनतेची मने जिंकली आहेत. त्यांची तीन महिन्याची ट्रेनिंग पूर्ण झाली आहे. याबद्दल नेवासा इथे सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय नेवासेकर नागरिकांच्या वतीनं त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी काम करत असताना अहोरात्र दिलेली भक्कम साथ आणि जनतेनं केलेल्या सहकार्यामुळे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या या भूमीमध्ये तीन महिने केलेलं कार्य चिरंतन स्मरणामध्ये राहील असं प्रतिपादन संतोष खाडे यांनी बोलताना केलंय. नेवासा इथे झालेल्या नागरी सत्कार समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खाडे यांचे पिताश्री अजिनाथ बापू खाडे हे उपस्थित होते. तर संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे विश्वस्त हरिभक्तपरायण वेदांताचार्य देविदासजी महाराज म्हस्के, बीड येथील हनुमानगडाचे अभिमन्यू महाराज खाडे, तसेच मुस्लिम धर्मगुरू मौलाना जुनायत, ख्रिस्ती रेव्हरंड अमोल शिरसाट, शीख धर्माचे सेवक बंडू सचदे, तसेच युवा नेते सुनील बापू लंघे पाटील, गौरव सोहळ्याचे आयोजक संजय सुखदान व्यासपीठावरती उपस्थित होते. सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या सन्मानानंतर उपअधीक्षक संतोष खाडे यांचा सर्व उपस्थित धर्मगुरूंच्या हस्ते गौरवपत्र देऊन सन्मान करण्यात आला. संजय सुखदान यांनी खाकी वर्दीचे कापड भेट देत जेव्हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एस पी म्हणून उच्च पदावरती रुजू व्हाल तेव्हाच हा कपडा परिधान करा अशा शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी गौरव सोहळ्याच्या वेळी ग्रामस्थांसह विविध संघटनेचे पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि पोलीस अधिकाऱ्यांचं फारसं कधी जमलेलं नाही नेवासा पोलीस स्टेशन, परंतु आपला सत्कार करावा तो मी एकट्याने न करता पूर्ण गावाने करावा, शहराने करावा, तालुक्याने करावा, याबद्दल एक खरं खरं मनापासून वाटलं करायलाच पाहिजे. त्याची कारणं होती की ज्या शहरात आता माझं वय सत्तेचाळीस आहे, साधारणतः दहा अकरा वर्षापासून मला पोलीस स्टेशन समजत आहे, कारण त्या प्रभागामध्येच मी राहतो आणि पोलिसांचं कामही बघतो, चांगलं बघतो, वाईट बघितलो, अनेक अधिकारी बघितले, पोलीस बघितले, परंतु मी खरोखर सांगतो आतापर्यंत मी आपल्यासारखा एकही अधिकारी बघितला नाही. मी छाती ठोकपणे सांगतो, मी छाती ठोकपणे सांगतो, या तीन महिन्यामध्ये खाडे साहेबांनी एकही हरामाच्या रुपयाला हात लावलेला नाही, हे मी अभिमानाने छाती ठोकपणे सांगतो. परंतु एक सन्मान चिन्ह आपण इथं नेवासकरांच्या वतीनं हे दिलेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काही वाक्यरचना आहेत की ते तुम्हाला कायम जाणीव, तुमच्या कर्तव्याची जाणीव करत राहत आहे. सन्मान कशासाठी असतो? सन्मान असतो फुल हार घेण्यासाठी नसतो. सन्मान ह्या जबाबदाऱ्या वाढत असतात सर. हे तुमची आमच्या सन्मानाने तुमची जबाबदारी या तुमची वाढलेली आहे. त्यानंतर नेवासकरांच्या वतीनं आम्ही एक छोटंसं प्रेझेंट असं आणलेलं आहे, त्याची किंमत फार नाही, पण अंगावर घातल्यावरती अरबो रुपये दिले तरी त्याची किंमत होणार नाही. असं आम्ही एक सव्वा तीन मीटरचा वर्दीचा कपडा नेवासकरांच्या वतीने तुम्हाला प्रेझेंट देत आहोत. आणि तो प्रेझेंट याच्यासाठी आमची अपेक्षा एवढी आहे साहेब, तुम्ही प्रमोशनातून नाही, प्रमोशनातून डीएसपी नाही व्हायचं, तुम्ही पुन्हा एक चान्स घ्यायचा, युपीएससी द्यायची आणि डीएसपी व्हायचं आणि अहिल्यानगरचे एसपी व्हायचं आणि आमच्या आणि आमच्या नेवाशांनी दिलेल्या ड्रेसचा कपडा या अहिल्यानगरच्या डीएसपी ऑफिसमध्ये बसून घालायचा. तो आमच्या नेवासकरांसाठी खूप खूप मोठा सत्कार होईल एवढं बोलतो.
त्यांना हा जो मोठेपणा प्राप्त झाला आणि एवढा गौरव नेवासकर करताय, याचं कारण काय? तर त्यांचं जीवन देखील सत्यवादी आहे म्हणून हे घडलेलं आहे. आणि गोष्ट अशी आहे, मगाशी बोलले संजू भाऊ, नेवासकर सहजासहजी कोणाला स्वीकारत नाही. नेवास्यानं स्वीकारावं यासाठी खूप सत्य वागावं लागतं. ज्ञानोबारायांनी ज्ञान ज्ञानोबारायांनी भावंडांचा अनेक ठिकाणी छळ झाला, पण ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी अडीच वर्ष रमले आणि ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना केली. नेवासकरांनी त्यांना प्रेम दिलं. नेवासकरांनी ज्ञानोबारायांना स्वीकारलं याचं कारण आहे ती ओवीच. ज्ञानोबाराय म्हणतात, मी अनंत जन्मपर्यंत सत्य वागण्याचं आणि सत्य बोलण्याचं काय केलं, तप केलं. त्या गोष्टीचा संदर्भ आज आपल्याला सांगता येणं शक्य आहे की साहेबांनी देखील सत्यवादिता जपली म्हणून त्यांचा हा एवढा मोठा भव्य सत्कार या ठिकाणी होतो आहे. आणि भविष्यातही त्यांच्या पूर्ण कार्यकाळामध्ये ते सत्यवादी राहून आपला नावलौकिक वाढवतील आणि ते पुण्य पुण्यवान यासाठी मी मानतो की त्यांच्या कार्याचा आरंभ ज्ञानोबारायांच्या या पवित्र भूमीतून झाला. ज्ञानोबारायांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदैव राहतील.
एक DYSP म्हणून नाही तर एक मुलगा म्हणून, तुमच्या सर्वांचा कोणाचा मित्र, कोणाचा भाऊ, कोणाचा मुलगा म्हणून मी तुमच्या चरणी नतमस्तक होतो, तुमचे आभार मानतो की या एका ऊस तोड्या बापाच्या पोटी जन्म घेतलेल्या पोरगा अधिकारी होतो आणि येऊन फक्त काय करतो तर फक्त आपलं कर्तव्य बजावतो. परंतु ते कर्तव्य बजावण्यामुळे जो तुम्ही मला सन्मान देताय ते खरंच तुमच्या नतमस्तक होऊनही ते उपकार फेटणार नाही, तर ते उपकार तेव्हाच फेटतील जेव्हा मी आयुष्यभर असंच काम करेन. सर बोले तो फिर बॅग भर और नेवासा भेजता हूं तुझे. और एकच एकच बोलले सर की संतोष तुझे जाना है और कुछ तो परिवर्तन लाके दिखाना है. आज सरांची बदली झालेली आहे, सर मुंबईमध्ये डीसीपी म्हणून गेलेले आहेत. पण नक्कीच आज संध्याकाळी सरांना कॉल करून सांगेन की सर तुम्हारे बंदे ने कुछ तो परिवर्तन लाके दिखाया. सांगितलंय मला ना लाल दिव्यासाठी, ना पैशासाठी, ना गाडीसाठी, ना माडीसाठी, ना अधिकारासाठी, ना पॉवरसाठी, ना हवा करण्यासाठी, ना रील बनवण्यासाठी कधी अधिकारी व्हायचं होतं. तर मला फक्त आणि फक्त माझ्या आईबापाच्या हातातला कोयता बंद करायचा होता, त्यासाठी अधिकारी व्हायचं होतं. आणि ज्या दिवशी अधिकारी होऊन कोयता बंद केला त्या दिवशी लक्षात आलं की अजूनही खूप असे आई वडील आहेत ज्यांच्या हातात कोयता आहे, त्यांच्या हातात खुरपे आहेत, ते लोकांच्या बांधावर जाऊन दीन दुबे बहुजनाचे लोक, वंचिताचे लोक अन्याय सहन करतात. त्या दिवशी ठरवलं की आपल्या आयुष्यात दिवसात रोज पाच तरी अशा व्यक्तींचं काम करायचं जे आपल्या आई वडिलांसारखे, आणि तेच इथं केलं. पण ज्या दिवशीपासून मी रुजू झालो, पोलीस स्टेशनच्या पूर्ण स्टाफने मला सहकार्य केलं, पूर्ण अधिकाऱ्यांनी स्टाफ केलं, डीबीनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं. त्या कारवाया करत असताना जसं माझ्या स्टाफचं, माझ्या पोलीस स्टेशनचं मला सहकार्य लाभलं होतं आणि पाहिजे होतं, तसंच सहकार्य नेवासकरांचं लाभलं. मी ठरवलं होतं आणि तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये की जर हा संतोष खाडे पंधरा जून पर्यंत जर कुठे जर एक पैसा घेताना जर सापडला तर गणपती चौकामध्ये ड्रेस काढून देईल, हा हा तुम्हाला मी शब्द दिला होता. त्यामुळं पंधरा जूनच्या रात्रीच्या आठ वाजल्यात आजही सांगतो, कुणाच्या एक पैशाला या संतोष खाडेने हात लावला नाही, म्हणून या नेवासकरांनी माझा ड्रेस काढून नाही घेतला, मला ड्रेस दिलाय. आणि हा ड्रेस देताना तुम्ही बऱ्याच अपेक्षा व्यक्त केल्या. नक्कीच आता तुम्ही म्हटले युपीएससीतूनच या, बघू जसं जमल तसं करू, पण नक्कीच हा ड्रेस नगरच्या एस पी ऑफिस मध्येच घालेल, हा तुम्हाला शब्द देतो.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.